Guys, welcome to Broken Heart channel. Welcome to Broken Heart channel. तुमचं खूप खूप स्वागत आहे.
Welcome to.
गाईज, आज मी तुम्हाला इथे दाखवायला आले की मी लहानपण माझं इकडे गेलं, बोरिवलीत माझा जन्म झाला, पण तिकडे माझं वरती घर असून मी इकडे खेळायला यायची,
इतने तेजस्वी लोग हैं हमारे पास.
इथे यायचो आम्ही. ह्या ग्राउंडला हे सायकल आम्ही भाड्याने घेऊन इथे ह्या अख्ख्या ग्राउंडमध्ये खेळायचो. अर्धा अर्धा तास, एक एक तास आम्ही इथेच खेळायचो या मातीत.
क्या क्या बात कर रहे हैं?
आणि भोवरे, गोट्या, इथे आम्ही असं रिंगण पाडायचो गोट्यांसाठी. आणि पतंग संक्रांतीच्या दिवशी, संक्रांत यायच्या अगोदरच आम्ही पतंगीसाठी एवढं वेडे होतो, म्हणजे जाम मस्ती धमाल केली आहे. जे आजची पोरं ती करत नाही, फक्त त्यांना जे रील्स यूट्यूब वगैरे तेच बघत बसतात. पालकांना पण काय त्याचा अंदाज नाही की मातीमध्ये पोरांनी खेळायला
अच्छा, हमको सिखा रिया है.
पाहिजे. आम्ही एन्जॉयमेंट केली ती आज आजकालची पोरं करत नाही. ते मी तुम्हाला दा ते सांगायला इथे दाखवायला इथे आणले आहे की हा ग्राउंड आहे, तुम्हाला दाखवतो, एवढा मोठा ग्राउंड आहे बघा.
मी असं गोलच फिरते ना पुन्हा.
क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ.
आणि ते असं स्टेडियम सारखं तुम्हाला माहिती असेल, स्टेडियममध्ये स्टेप बाय स्टेप असे हे असायचे, बसा
अरे कहना क्या चाहते हो?
ते ते अगोदर इकडे असायचे. हे बघा, तुम्हाला दिसेल आता, म्हणजे ते झाडे झुडपे आलेत म्हणून ते दिसणार नाही तुम्हाला. हे बघा,
हम्म, दिसला.
हे बघा, इकडे असं स्टेप बाय स्टेप. आता सगळी झाडं झुडपं आलेत म्हणून काय वाटत नाही. ती पायंडी होती, इकडनं आम्ही वरती जायचो.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
सो आम्ही इथे म्हणजे सिंगिंग वगैरे सगळं, डान्स वगैरे, ती इथे क्रिकेट खेळायचो तर इकडे बसायचो, म्हणजे जे प्रेक्षक असतात ते इथे बसायचे आणि आम्ही इथे क्रिकेट खेळायचो. आणि हा बघा, एवढा इकडनं पण आहे. आता इकडे कसं आहे, लोकांनी गाड्या म्हणजे पार्किंग करण्यासाठी ठेवलेल्या आहेत. ते प अगोदर असं काय नव्हतं. आणि मेन एंट्री गेट अगोदर इकडनं होता. हा, आणि दुसरा एंट्री म्हणजे दुसरं इकडनं बंद असेल तर ती तिथून तुम्ही येऊ शकता.
आवाला. आणि म्हणून मी म्हणजे हे आणि इकडची माझी खास असा लगाव आहे ह्या प्लेसला माझा खूप म्हणजे खास मनापासून माझा आवडता हाच प्लेस होता. इथे म्हणजे कोण नाही आपल्याला ओरडणारं, कोण नाही. चाळीमध्ये माहिती आहे ना की जरा आवाज केला ती लोक अशी हाकलवायची, नाही तर बोलायचं काय तुम्हाला अभ्यास नाही काय असं काय. पण इथे कोण ओरडणारं कोणच नाही, म्हणून असं मला वाटतं. आणि इथे
तू समझा? हाँ। नहीं, तू समझा नहीं.
एकदम माझ्यासाठी खूप खास आहे, म्हणून मी तुम्हाला तुम्ही नोटीस केला असणार वन थिंग की आज मी केस सुट्टी ठेवली आहेत तुमच्यासाठी. आणि बाकीचं सगळं आपलं हे जे आहे ते जे आहे म्हणजे जे आहे ते आहे, it is ते तुम्हाला माहिती आहे. आपलं राहणं खाणं पिणं कसं आहे, आपल्याला काय सोडून नाही करायचं. आपण मी जे रिअल आहे तेच मी तुमच्यासमोर असणार आहे, बाकी काहीच नाही. Thank you. आले तर आपण भेटूया पुढच्या पार्ट्समध्ये. Broken Heart channel.